नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज थोडासा वेगळ्या ठिकाणी आपण आलेलो आहे. आपल्याला ज्या यशवंतांच्या गाथा आपण म्हणतो किंवा तुम्ही जी आता तयारी करता आहेत आणि तयारी करताना आपल्या समोर कोणीतरी आदर्श व्यक्तिमत्व असावं, एखाद्या आधीच्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने स्ट्रगल केला आणि तो विद्यार्थी कसा सक्सेस झाला ते आपल्याला जाणून घ्यायला बऱ्याच वेळेस आवडत असतं आणि आपल्या समोर एक रोडमॅप तयार होत असतो. तसाच रोडमॅप आपल्याला आज भेटणार आहे. आपल्या समोर एक यशस्वी विद्यार्थी या ठिकाणी आहे जो की या 2023च्या भरतीमध्ये चा रिझल्ट 2024 मध्ये लागला, तलाठी झालेला आहे. अत्यंत ग्रामीण भागातून आलेला हा विद्यार्थी किशोर चोंधे असं याचं नाव आहे आणि त्याने कशा पद्धतीने स्ट्रगल केलं, त्याने इतर आणखी कोणत्या परीक्षांची तयारी केली, एका वेळेस एकच परीक्षा दिली की आणखी इतर परीक्षाही दिल्या आणि परीक्षेची तयारी करताना त्याला कोणकोणत्या अडचणी आल्या ते आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. आणि हा एक आपला इंटरव्ह्यू म्हणा, याला तुम्ही पॉडकास्ट म्हणा, याला तुम्ही काही म्हणू शकता, पण याच्यातून तुम्हाला पुढची अभ्यासाची दिशा भेटावी. जे काही महाराष्ट्रभरातले विद्यार्थी आहेत विविध परीक्षांची तयारी करतायत, तुम्ही पोलीस भरती असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्य भरती असेल किंवा कंबाईनची तयारी, कारण तो आता राज्यसेवेची तयारी करतो आहे, त्याची तयारी करत असताना त्यांनी तलाठीचा फॉर्म भरला, इतर विविध परीक्षा दिल्या, कशा पद्धतीने काय काय केलंय ते आपल्याला एकदम कमी वेळेमध्ये तुम्हाला संक्षिप्तपणे सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आणण्याचा माझा प्रयत्न आहे. तर किशोर, तुझं या आजच्या आपल्या पॉडकास्टमध्ये किंवा या लहानशा मुलाखतीमध्ये स्वागत आहे. सगळ्यात आधी माझा तुला प्रश्न आहे की तुझं तलाठी म्हणून सिलेक्शन झालेलं आहे, जेव्हा तलाठी म्हणून तुझं सिलेक्शन झालं तेव्हा तुझ्या मनामध्ये सगळ्यात आधी काय कशा पद्धतीच्या भावना आल्या?
सर्वप्रथम तर या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. म्हणजे तुम्ही मला बोलवलं, धन्यवाद सर. तर रिझल्ट, पहिला रिझल्ट ते एकदम सर्व विद्यार्थ्यांसाठी म्हणजे माझ्यासाठी ते एक खुशी होती सर, कारण पहिला रिझल्ट म्हणजे खूप महत्त्वाचा असतो. रिझल्ट आला, एकदम आनंद झाला. रात्री 12:30 वाजता मला मित्रांनी फोन करून सांगितलं. तो एक आनंदच वेगळा होता सर रिझल्टचा, कारण झोपेमध्ये असताना आपल्याला रिझल्ट कळणं म्हणजे खूप मोठी मुवमेंट होती सर माझ्यासाठी.
बरोबर,
खूप मोठा चांगला क्षण होता.
म्हणजे खूप दिवसापूर्वी पाहिलेलं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण झालेलं होतं.
पूर्ण झाले सर.
तलाठी वर्धा यापदी आपली निवड झालेली आहे आणि हा तुझा जो अभ्यास आहे याची नेमकी तुला कधीपासून कळायला लागलं की काहीतरी स्पर्धा परीक्षा नावाची ही गोष्ट असते आणि मी असा अभ्यास केला पाहिजे, प्रशासकीय सेवेमध्ये गेलं पाहिजे, याचं म्हणजे पहिली ठिणगी कधी पडली असं तुला वाटतं?
पहिली ठिणगी सांगायचं म्हणजे सर, तुम्हीच माझ्यासमोर उदाहरण आहे. तुम्ही आमच्या गावातले पहिले STI अधिकारी.
ओके,
तुमच्यापासून प्रेरणा घेऊन मी MPSC क्षेत्रात आलो आणि तुमच्याच म्हणजे मार्गदर्शनाखाली अभ्यास केला.
तिथून सुरुवात झाली समजा MPSC.
ओके. म्हणजे जेव्हा तुझं 10वी 12वी वगैरे चालू होतं त्यावेळेस काही तुझ्या डोक्यात असं होतं का? म्हणजे तू लहानपणी जेव्हा आपण शाळेत जातो तेव्हा आपले शिक्षक आपल्याला विचारतात बघ की तुम्हाला काय बनायचं आहे, तर असा कधी तुझ्या लाईफमध्ये प्रसंग आला का?
बरोबर.
किंवा लहानपणी तुझं स्वप्न असं काय होतं स्वप्न लहानपणी आणि आता तू या ह्याच्यात पोहोचलाय?
लहानपणी 10वी झाल्यानंतर कुठेतरी वाटत होतं सर, वर्दीचा म्हणजे ते एक रुबाब होता, वाटत होतं का आपण PSI व्हावं, त्यामुळे या क्षेत्रात आलो.
ओके. बरोबर.
मग अभ्यास केला, म्हणजे MPSC सुरुवात केली सर. MPSCच्या अभ्यासाने सुरुवात केली.
MPSCच्या अभ्यासाने सुरुवात केली.
2-3 प्री दिल्या, अपयश आलं.
ओके.
2000 म्हणजे 18 पासून सुरू केला, 19ची दिली, 20ची दिली, 21ला STI 1 मार्काने उठला समजा प्रीचा रिझल्ट.
ओके. ओके.
मग त्यानंतर 22ला डायरेक्ट ते STI result गेल्यामुळे थोडं कुठेतरी वाटलं सर मनाला का बा नापास झालोय ना थोडं, त्याच्यामुळे 22ला डायरेक्ट 60 मार्कांनी प्रिलियमला म्हणजे 60 मार्क घेऊन 22ची PSI ला क्वालिफाय झालो.
हा. ओके. म्हणजे तुझा मुख्य फोकस हा कंबाईन राज्यसेवा MPSCच्या एक्झामकडे होता.
कंबाईन होता सर. हां, होता.
मग MPSC करत असताना इतर सरळ सेवेच्या एक्झाम द्याव्या आणि आपण त्या यशस्वी करू शकतो. समजा आता बरेच मुलं MPSC करतायत, कंबाईन करतायत आणि त्यासोबत मग इतर विविध परीक्षा देत आहेत. तर मग ती MPSC करत असताना किंवा कंबाईनची तयारी करत असताना PSI, ST, SO किंवा इतर वर्ग 3ची MPSC मधले ते करत असताना इकडचं म्हणजे सरळ सेवा हे कसं तुला शक्य झालं किंवा ते कशा पद्धतीने अभ्यासाचा प्लॅन तू केला?
प्लॅन काय नाही सर, MPSCचा मला तर असं वाटतं पर्सनली का MPSCचा अभ्यास म्हणजे तो परिपूर्ण प्री मेनचा अभ्यास जर केलाय ना तर हे खालच्या जे सरळ सेवा आहे त्या काहीच अवघड नाही, ते एकदम माणूस इझिली क्रॅक करू शकतो. असं काही विशेष नाही, अभ्यास हा एकच आहे सर. फक्त मुलं काय करता बाबा, नाही नाही MPSCचा वेगळा इकडे वेगळा, तसं मला तरी काय वाटत नाही.
बरोबर. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आपण MPSCचा जर चांगला अभ्यास केला कंबाईनचा वगैरे तर इकडचा एक 80% अभ्यास आपला झालेला असतो.
होतो होतो थोडाफार पॅटर्न चेंज असतो एक्झाम, पण ते काही एवढं मॅटर नाही करत
बरोबर. बरोबर. कारण तो आपला जो आपण कंबाईनचा अभ्यास करत असतो तो जास्त डीप मध्ये झालेला असतो आणि त्या तुलनेत हे प्रश्न वरवरचेच असतात.
डीप मध्ये झालेलं असतं, वरवरचे असतात थोडेफार असं असतात फॅक्च्युअल वन लाईनर वगैरे, पण ते कव्हर होऊन जातं सर.
बरोबर. हा,
MPSC जर मूळ अभ्यास केलाय ना ते कव्हर होऊन जातं.
बरोबर. बरं, आता आपण स्पेशली सध्याचं तलाठीच्या जे तयारी तू केली तर तलाठीची तयारी स्पेसिफिक तू किती महिने त्याच्यावर मुख्य फोकस केला, फॉर्म भरण्यापासून ती कशा पद्धतीने तू जिल्ह्याची निवड कशी केली, त्याही गोष्टी नवीन मुलं जे आता 2024 मध्ये तयारी करतील त्यांच्यासाठी ते थोडंसं ते सांग.
जिल्ह्याची निवड म्हणजे अशी केली, जागा तर कमीच होत्या सर.
हा.
ओपनच्या सर्वसाधारण मुलांना 10 जागा होत्या आणि आपल्या EWSच्या 2 जागा होत्या.
ओके.
कुठेतरी वाटलं बाबा आपण रिस्क घेऊ 2 जागेवर, कारण तसा अभ्यास पण होता, त्याच्यामुळे रिस्क घेतली.
ओके. बरोबर. ओके. बरोबर.
2 जागेवर समजा 10 आणि 2 12 होत्या, 10 ओपनच्या आणि 2 EWS, त्याच्यावर रिस्क घेतली, काम झाले सर.
ओके. EWSच्या. ओके.
कारण अभ्यासावर तेवढा विश्वास होता, त्याच्यामुळं
ओके.
तू स्वतःचा जिल्हा सोडून इतर जिल्हा, समजा वर्धा हा जिल्हा निवडला, विदर्भातला आपल्या स्वतःच्या जिल्ह्यापासून बराचसा दूर असलेला जिल्हा निवडला, मग तेव्हा तुझ्या मनात असा काही विचार आला नाही की आपण आपला जिल्हा सोडून बाहेर आपल्याला नोकरी करायची आहे, मग तसं काही निगेटिव्ह काही एखाद्या वेळेस तुझ्या डोक्यात आलं नाही?
नाही नाही सर, तसं आता दुसरी जर एक्झाम दिली असती, समजा PSI वगैरे झालं असतं, महाराष्ट्रात कुठं भेटलं असतं.
ओके, बरोबर.
त्याच्यामुळे ड्युटी इथं काय तिथं काय एकच, असं वेगळं काही नाही.
ओके, म्हणजे तू जिल्हा कोणताही असेल तरी चालेल, पण आपला रिझल्ट आला पाहिजे या हेतूने काम केलेलं आहे.
रिझल्ट आला पाहिजे. बरोबर.
आता याच्यात सुरुवातीला तू काही मग याच्यासाठी काही कोचिंग क्लासेस वगैरे काही जॉईन केले का, आणि सेल्फ स्टडी किती केला, म्हणजे दोन्हींचं कॉम्बिनेशन कसं होतं?
क्लास तर थोडा केलाय सर. तुमचा स्पर्धा विश्व क्लास असताना तिथं जॉईन होतो एक दीड वर्ष.
ओके ओके ओके.
त्याच्यानंतर सेल्फ स्टडी केली.
नंतर टोटल सेल्फ स्टडी केली.
सेल्फ स्टडी
म्हणजे MPSC वगैरे असे स्पेशल फार मोठे असे जास्त क्लासेस कुठे, म्हणजे पुणे वगैरे जाऊन काही काही स्पेशल बॅचेस वगैरे काही तसं काही जास्त त्यात पडले नाही, सेल्फ स्टडीच केला.
फार मोठे काहीच नाही, फार मोठे क्लास लावले नाही. नाही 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 नाही, तसं काही जास्त केलं. Self studies.
बरं, या सेल्फ स्टडीमध्ये तुझं एक पर डेचं नियोजन कसं असायचं, की एका दिवसामध्ये तू कशा पद्धतीने अभ्यास करायचा?
एक दिवसामध्ये सर्वसाधारण 8 तास अभ्यास म्हणजे करायचो सर.
ओके.
सकाळी 8 ते 12 4 तास, नंतर 12 समजा 1 ते 4 पर्यंत, मग थोडा गॅप, नंतर 5 ते 8 आणि पुन्हा नंतर 9 ते समजा 11, 10:30 11 पर्यंत, असं एक नियोजन होतं दिवसाचं.
हम्म हम्म. ओके ओके ओके. मग हा अभ्यास तू रिडिंग रूम मध्ये करायचा की रूमवर करायचा?
रीडिंगमध्ये
म्हणजे तू अभ्यासिका कंटिन्यू चालू ठेवलेली होती.
कंटिन्यू, अभ्यासिका कंटिन्यू.
ओके. बरं, याच्यामध्ये आता जो एका दिवसात तू मला हे सांगितलं की असा प्लॅन होता, थोडासा लवचिकता त्याच्यात असेल, काही वेळेस मागे पुढे होत असेल, बरोबर? पण त्याच्यामध्ये मग तू असं काही विषयांचं हे केलेलं होतं की सकाळच्या वेळेस हे विषय घ्यायचे, रात्री हे घ्यायचे, किंवा काही गणितासाठी एक वेगळा वेळ, चालू घडामोडीसाठी काही स्पेशल असं काही?
कसं समजा पर डे 2 विषय घे, म्हणजे दिवसाला 2 विषय करायचे, सकाळी एक, दुपारी एक आणि रात्री समजा कंटिन्यू चालू घडामोडी आणि मॅथ रिजनिंग कंटिन्यू केलं सर.
ओके ओके. हा, हे कंटिन्यू केलं तू चालू घडामोडी आणि मॅथ रिजनिंग डेलीचं रात्रीच्या वेळेस समजा सराव.
मॅथ डेलीची रुटीन. हो.
ओके. आणि मग याच्यामध्ये मागील प्रश्नपत्रिकांचा अभ्यास असेल किंवा सराव पेपर सोडवणं असेल, याचं काही आहे का तुझ्या याच्यात?
सराव पण खूप सोडवले सर. MPSCचा अभ्यास करताना तर सराव टेस्ट सोडवायचो, त्याच्यानंतर PYQ जास्त होल्ड होतं सर.
ओके ओके.
आता समजा हे तलाठी झालो ना, याच्या मागं PYQ लय मोठं कारण आहे.
PY
कारण PYQ मी TCS चे जेवढे पण आलेले तेवढे एकदम सोडवले सर्व.
PYQ जास्त सोडवले, आलेले प्रश्न तू जास्त. ओके, बरोबर. ही परीक्षा ऑनलाईन झाली होती.
ऑनलाईन.
ऑनलाईन मध्ये जेव्हा तू PC वर कॉम्प्युटरवर जाऊन ही परीक्षा दिलेली आहे, मग त्याच्यापूर्वी काही कॉम्प्युटरवर जाऊन तू मॉक परीक्षा दिल्या होत्या का?
मॉक तर काही दिल्याच नाही.
म्हणजे तू on the spot physically test paper वगैरे सोडवले, मोबाईलवर वगैरे PDF मध्ये बघून सोडवले आणि ऑन the spot पहिल्यांदाच PC वर जाऊन तू पेपर दिलेला आहे.
हा हा, बरोबर बरोबर.
म्हणजे काही मुलांच्या मनामध्ये जे असतं की अरे माझं ऑनलाईन परीक्षा सोडवण्याचा मला अनुभव नाहीये, माझा अभ्यास भरपूर आहे, पण मी डायरेक्ट PC वर जाऊन कसं सोडवणार, तर त्याच्यात काही जास्त हे नाही.
नाही नाही, त्याच्यात काही नसतं. अभ्यास असला ना सर तर काहीच नाही वाटत, काहीच नाही वाटत याच्यात.
अभ्यास असेल तर त्या गोष्टी नॉर्मल आहे.
बरं, या ठिकाणी जे परीक्षा हॉलमध्ये तू जेव्हा गेला तेव्हा तुला वेळेचं मॅनेजमेंट बद्दल काही जाणवलं का, की नवीन मुलांनी कशा पद्धतीने केलं पाहिजे?
वेळ काय सर, आता ह्या तलाठीला 2 तास असल्यामुळे भरपूर वेळ आहे. वेळेचं इथं काही नाही, सर्वांना वेळ पुरतो सर.
भरपूर वेळ होता, वेळ पुरत होता, फक्त प्रश्न येणं गरजेचे होते.
वेळ पुरतो. हो हो, प्रश्न येणं गरजेचं.
आता याच्यामध्ये म्हणजे तुझे जे आजूबाजूचे मित्र झालेले आहेत किंवा जे अभ्यास करणारे मुलं तू बघितले, तर मुलांचं रिझल्ट ज्या मुलांचे गेले, समजा थोड्या मार्क्सने गेलेले सुद्धा असतील तुझ्या आजूबाजूला, त्यांचे कोणत्या कारणामुळे रिझल्ट गेले किंवा कोणता विषय त्यांचा जास्त कमकुवत असतो आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांचा, तुझं काय एक जनरल निरीक्षण काय वाटतं?
निरीक्षण तसं तर काही विशेष म्हणजे मुलांचं कसं सर, आता ते ह्या क्षेत्रामध्ये थोडं मुलं आहे ना निगेटिव्ह बघताय सर.
निगेटिव्ह, ओके.
निगेटिव्ह बघताय.
काही अफवा असतात, काही चुकीच्या समजुती आहेत.
अफवा, चुकीची अफवा आहे. हा, मुलं काय म्हणतात, पेपर फ्रॉड होत आहे.
हा हा
असं काही मला तर वाटत नाही पेपर फ्रॉड होत आहे.
हा हा ओके.
त्याच्यामुळे काय होतं मग निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो, मग ते अभ्यासावर थोडा परिणाम होतो, उत्साह कमी होतोय.
उत्साह मुलांचा कमी होतो. म्हणजे मुलांनी एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवला पाहिजे. कोणती परीक्षा झाली तरी ती परीक्षा जेव्हा होते, ती होण्याच्या पूर्वी मार्केटमध्ये चर्चा होतातच की पेपर फुटतोय, पेपरमध्ये फ्रॉड आहे, आणि तो समजा होतही असेल तर तो 1-2% बाबतीत होतही असेल, पण 99% मुलं जी आहे ती प्रामाणिकपणे अभ्यास करून या ठिकाणी या क्षेत्रामध्ये सक्सेस झालेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
हो हो
बरं, आता याच्यातला आणखी एक मुद्दा माझा असा आहे की ही जी तयारी आहे तू 2018 पासून सुरुवात केली म्हणतोय, 18 ते आज 2024 उजाडता आहे, जवळपास 5 वर्ष तुझे याच्यात गेले.
हो हो.
तर यामधल्या तुझ्या समोर आलेल्या अडचणी कोणत्या होत्या की ज्या तुला वाटतात की या अडचणी माझ्यासाठी मोठ्या होत्या आणि मी त्याच्यावर मात करून, म्हणजे बऱ्याच जणांच्या लाईफमध्ये अशा आल्या तरी त्यांनी खचायला नको, असं तुला काय काय वाटतं?
अडचणी नवीन नवीन तर अभ्यासाला थोडा प्रॉब्लेम आलाय सर, कारण ग्रामीण भागातून आल्यामुळं थोडं कळत नव्हतं, थोडं समजायला वेळ लागला, त्याच्यामुळं थोडं कळायला लागलं तर मध्येच वडिलांचं थोडं एक्सपायर झाले, त्याच्यामुळं मग कोरोनाच्या त्याच्यामुळं खूप मोठा धक्का होता.
ओके. बरोबर. बरोबर बरोबर. कोरोनाच्या कालखंडामध्ये वडिलांचं अचानक निधन झालं, तो तुझ्यासाठी फार मोठा धक्का.
त्याच्यानंतर घरी गेलो सर, घरी 1-1.5 वर्ष घरीच राहिलो समजा, मधल्या गॅप पडला, नंतर पुन्हा आलो, अभ्यास केला, म्हणजे एकदम जिद्दीने अभ्यास केलाय.
बरोबर. मधल्या काळात पुन्हा गॅप पडला, घरी अभ्यास करावा लागला. हम्म हम्म बरोबर
ही खूप मोठी हे सर माझ्या म्हणजे लाईफमध्ये वडील जाणं आणि त्याच्यानंतर पुन्हा येऊन अभ्यास करणं ते खूप चॅलेंजिंग होतं सर माझ्यासाठी.
बरोबर. वडील गेल्यानंतर तुला आर्थिक समस्यांनाही सामोरं जावं लागलं असेल कदाचित.
थोडंफार होतंय पण हो हो.
थोडं घरून जो सपोर्ट वडिलांमुळे असतो तो नंतर फक्त आईच्या याच्यावर किंवा भाऊ, ती थोडंसं वडिलांची कमतरता ती फार मोठी तुझ्यासाठी हे असू शकते.
आई हो हो, चॅलेंज होतं.
बरोबर. त्यावर मात करून तू या ठिकाणी पुढे हे कर. आता याच्यामध्ये आणखी एक महत्वाचा मुद्दा माझा हा आहे की या कालावधीत तू काही नोट्स वगैरे इकडे काही लक्ष दिलंय का, किंवा ग्रुप डिस्कशन या फॅक्टरकडे तू कशा पद्धतीने बघितलंय का?
ग्रुप डिस्कशन तर आम्ही केलंय सर रूमवर थोडंफार मित्र मित्रांनी खूप म्हणजे अभ्यासू मित्र होते, रूम पार्टनर होते सर.
चांगले मित्र वगैरे त्यांचा रोल काही अभ्यास मित्र? ओके
त्याच्या मध्यंतर काळात PSI mains होती ना, त्या काळात आम्ही ग्रुप डिस्कशन करायचो.
ओके.
ग्रुप डिस्कशनचा खूप मोठा फायदा आहे सर.
म्हणजे करायला पाहिजे.
दीर्घकाळ लक्षात राहणं वगैरे.
हो, दीर्घकाळ लक्षात राहतं. कधी विसरत नाही माणूस.
बरोबर बरोबर.
ते ग्रुप डिस्कशन करायला पाहिजे, पण तसे मित्र पाहिजे सर, चांगले मित्र पाहिजे.
चांगले मित्र मिळणं महत्वाचे आहे, नाहीतर मग ते टाइमपास होत असेल तर ते आणखी वेळ.
हो हो. आणि आमचा मित्र खूप चांगला होता, तो आमच्याकडून ग्रुप डिस्कशन करून घ्यायचा.
असं असं असं.
हो.
ग्रुप डिस्कशनचा आहे. नोट्स वगैरे काढण्याचा काही प्रयत्न केला का तू?
नोट्स काढले सर, प्रत्येक सब्जेक्टच्या नोट्स काढल्या आहे.
असं ना, नोट्स काढलेलेच आहेत.
हो, नोट्स काढलेले आहे.
म्हणजे तलाठीची तयारी करताना किंवा कंबाईनची तयारी करताना ग्रुप डिस्कशनही महत्वाचं आहे, नोट्स काढणंही महत्वाचं आहे, PYQचा सराव महत्वाचा आहे आणि टेस्ट पेपर सोडवणंही महत्वाचे आहे.
हो हो. नोट्स काढणं महत्वाचं, PYQ खूप महत्वाचं आहे. टेस्ट पेपर.
म्हणजे मला वाटतं चार चतुसूत्री जी आपण म्हणूया ही या ठिकाणची एकदम महत्वाची,
हो हो. आणि असा खंड नाही पडू द्यायला पाहिजे सर अभ्यासात, सगळ्यात महत्वाचं.
सगळ्यात महत्वाचं सातत्य.
हा, आणि मुलं थोडं निगेटिव्ह बघताय आता सध्याचं वातावरण, पण तसं काही नाही.
बरोबर.
एकदा ठरवलं ना, मी ठरवलं होतं सर, आपल्याला पोस्ट घ्यायचीच घ्यायचीच, घेतली सर.
हा. बरोबर. म्हणजे निश्चित असं ध्येय ठरवणं गरजेचं आहे, सगळ्यात महत्वाचं, आणि त्याच्यावर तुमचं फोकस असणं गरजेचं आहे.
हो हो. सगळ्यात महत्वाचं हे म्हणजे मी वाटलंच होतं सर, कारण इतकं पॉझिटिव्ह राहायचो मी. मी डायरेक्ट सांगायचो मित्रांना, 6 महिन्यात आपली पोस्ट एकतरी काढणारच आणि इथून निघून जाणार क्षेत्रात.
बरोबर. म्हणजे सगळ्यात महत्वाचं इथे की कॉन्फिडन्स पाहिजे एकदम, की मी हे करणार आहे आणि मी मिळवून दाखवणार आहे.
पाहिजे पाहिजे, मिळवून दाखवणार.
ओके. नक्कीच याच्यातून आणखी एक गोष्ट आहे की आत्मविश्वास फार महत्वाचा आहे. बरं, याच्यामध्ये तुला आता पुढचे टार्गेट्स काय आहेत तुला, की आता तू तलाठी झाला आहे, पण मग आता तुला एवढं याच्यात तू समाधानी आहे की अजून पुढे काही तुला तुझ्या डोक्यात आहे विचार?
नाही सर, समाधानी तर नक्कीच थोडंफार नाही आहे.
ओके.
पुढे आता विचार आहे राज्यसेवा, डायरेक्ट राज्यसेवाच करायची.
राज्यसेवेच्या माध्यमातून तुला तयारी करायची आहे.
हा, करायची.
तलाठी भरतीचं म्हणजे तलाठीचं जॉब करत करत म्हणजे तुला एक आता एक तात्पुरता एक प्लॅन बी तुझ्याकडे तयार झालेला आहे.
हा, तयार झालं.
आर्थिक स्टेबिलिटी असेल किंवा एक मानसिकदृष्ट्या तो कॉन्फिडन्स तुझ्याकडे आलेला आहे आणि तू आता चांगल्या पद्धतीने पुढची तयारी करू शकतो.
हो हो. बरोबर. पुढची तयारी राज्यसेवेचीच तयारी करणार सर आता, कारण आता स्टेबल झालंय. या क्षेत्रात स्टेबल होणं खूप महत्वाचं आहे सर, कारण आता काय आहे, मानसिकता खराब होत आहे मुलांच्या, त्याच्यामुळे कुठेतरी वाटत होतं एकदा स्टेबल होऊ, नंतर मग तसं तर पहिल्यापासून प्रेफरन्स होता MPSCचा, तर आता स्टेबल झाल्यामुळे आता डायरेक्ट राज्यसेवा.
बरोबर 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 बरोबर. कॉन्फिडन्स. बरोबर. बरोबर. म्हणजे तू MPSCच्या आतापर्यंत कोणकोणत्या एक्झाम दिल्या म्हटलं?
मी कंबाईनच्या दिली सर.
कंबाईनचं, PSI, SOच्या इतके टायपिंग वगैरे झालंय तुझं?
हो हो. हो, टायपिंग झालेली.
म्हणजे तू क्लरिकल सुद्धा दिलेली असेल कदाचित.
हो, क्लरिकल 21ची मेन्स दिलेली सर.
21ची मेन्स दिलेली आहे, इकडे PSIचे वगैरे मेन्सही दिलेले आहे.
हा, पण तिथे कमी. PSI 22ची मेन्स दिली सर.
Okay okay.
हा.
म्हणजे तुझं तेही फिजिकल अजून कदाचित तेही तुझं बाकी आहे.
हो हो. हो हो.
म्हणजे तू तिकडे तुला अजून चान्स आहे, PSI वगैरे तू होऊ शकतो समजा चांगले स्कोर आले, फिजिकल चांगलं गेलं तर.
chance आहे. हो हो.
नक्कीच तुझा हा प्रवास एकदम चांगला आहे. याच्यामधून बऱ्याचशा गोष्टी मला वाटतं नवीन विद्यार्थ्यांना शिकायला भेटेल. याच्यात थोडंसं मी थोडंसं अजून 1-2 मिनिटं घेतो, थोडंसं विषयानुसार मी जातो की तलाठीमध्ये मुख्यत्वे 4 हे असतात, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि GK.
चार विषय.
तुला काय वाटतं की म्हणजे TCS IBPS जो आता हा पॅटर्न आहे याच्यामध्ये सगळ्यात जास्त चांगला स्कोर देणारे विषय, कमी वेळेमध्ये जास्त स्कोर देणारे विषय कोणते असं तुला वाटतं मुलांनी करायला?
पहिले तर मराठी. मराठीमध्ये चांगला स्कोर मराठी, त्याच्यानंतर आपला math reasoning, तिथं पण चांगला स्कोर येतो.
मराठी चांगला स्कोर देणारा विषय आहे. Okay, math reasoning.
स्कोर फक्त थोडं इंग्लिश कच्ची असल्यामुळं आपल्या मुलांचा प्रॉब्लेम आहे तिथं, आणि GSला थोडं कमी.
Okay okay, तिथे थोडंसं बेभरोशाचं असतं.
पण हे दोन विषय ना, मराठी आणि मॅथ रिजनिंग, तिथं आउट ऑफ भेटू शकतात.
ओके, चांगले आउट ऑफ तिथे भेटू शकतात जर चांगली तयारी केली तर.
हो हो, भेटू शकतात. इंग्लिशला बी मी खूप तयारी केली सर, म्हणजे एकदम फोकस केला ना, TCS pattern follow केला थोडा 15-20 महिनाभर, तर मला इंग्लिशला 25 पैकी 20 मार्क काढले सर.
ओके ओके, हां,
त्याला 20.
इंग्लिशला 25 पैकी 20 म्हणजे चांगला स्कोर आहे.
हो हो,
आणि TCS ने पेपर घेतलेला होता ना, म्हणजे इथे व्होकॅब्युलरी जास्त विचारलेली असणार आहे.
TCS ने पेपर. व्होकॅबला स्पेशल हे
बरं, व्होकॅबसाठी काय तू हे केलं, विशेष काय प्रयत्न केले होते?
विशेष व्होकॅबचं सर युट्यूबला भरपूर घेत आहे ना, युट्यूबचे व्हिडिओ बघितले, त्याच्यानंतर एक बुक वापरले सर, पुस्तक वापरले व्होकॅबसाठी स्पेशल
ओके, युट्यूबचे व्हिडिओ खूप सारे बघितले, पुस्तक वापरलं. ओके ओके, इंग्लिशसाठी.
इंग्लिशसाठी
आणि गणित बुद्धिमत्तेचा सराव केला.
सराव केला. मागचे PYQ बघितले, गणित बुद्धिमत्तेचे काय विचारताय, कोणत्या टॉपिकवर विचारताय, TCS IBPS.
TCS IBPS चे आलेले. Okay okay, म्हणजे एक आपल्याला जनरल किशोरच्या बोलण्यातून मला वाटतं बऱ्याच गोष्टी तुम्हाला क्लिअर होत आहेत की फोकस कशावर करायचा आहे. सगळ्यात महत्वाचं निगेटिव्ह जी मेंटॅलिटी आहे मुलांमध्ये, जी काही नैराश्याचं, म्हणजे काय होतं आपल्या आजूबाजूला जे लोक येतात पॉझिटिव्ह ऐवजी निगेटिव्ह बोलणारे जास्त असतात. म्हणजे आपल्याला 10 जण भेटले, 10 मधले 8 जण तुम्हाला निगेटिव्हच सांगणार आहे, तुमचं कॉन्फिडन्स कमी होणार आहे. पण त्या 10 पैकी 2 जण जे पॉझिटिव्ह सांगणार आहे आपल्याला त्यांच्यासोबत जावं लागतं. म्हणजे आपल्याला इथे बहुसंख्य झुंडशाहीच्या मागे न जाता आपल्याला जे प्रॉपर लोक आहे त्यांच्यासोबत जाणं गरजेचं असतं, असं किशोरच्या इंटरव्ह्यू मधून तरी मला वाटतं आहे. आणि मला असं वाटतं ही जी चर्चा आहे तुम्हाला नक्कीच पुढचं, म्हणजे हे फक्त तलाठीसाठी नाहीये, तुम्हाला कंबाईन असेल किंवा वेगवेगळ्या परीक्षा आहे, पोलीस भरती, सगळ्यांना. आणि सगळ्यात महत्वाचं तो एक ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे, त्याने कुठेही म्हणजे थोडीसे नॉर्मल क्लास केले, त्याच्यानंतर कुठेही त्याने क्लासेस वगैरे जास्त तो नादाला लागलेला नाही आणि तरी त्याने कंबाईनचे वगैरे सगळे मेन्स वगैरे दिलेले आहे. नक्कीच किशोर, तुझ्याशी बोलून मला खूप आनंद झाला. म्हणजे मी पहिल्यांदाच असं काही करतोय आणि याला चांगला रिस्पॉन्स भेटला विद्यार्थ्यांकडून. तर आणखी खूप सारे मित्र आपले तलाठी झाले आहेत, PWD मध्ये झालेले आहेत, WRD मध्ये वगैरे झाले आहेत, त्यांनाही आपण बोलवणार आहोत. पुन्हा एकदा तुला चांगल्या शुभेच्छा तलाठी पदाच्या कारकिर्दीसाठी आणि पुढच्या परीक्षांसाठी सुद्धा. म्हणजे तू कुठेतरी डेप्युटी कलेक्टर होऊन पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याकडे यावा यासाठी तुला शुभेच्छा देतोय मी.
धन्यवाद. नक्कीच तसा प्रयत्न करेल सर मी.
येस, प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे.
धन्यवाद.
तलाठी सुद्धा एक चांगलं पद या ठिकाणी आहे. चला मित्रांनो, त्याने आपल्याला वेळ दिला, त्याचं पुन्हा एकदा आपण स्वागत करूया, त्याला शुभेच्छा देऊया आणि या ठिकाणी <laughs>
धन्यवाद. तुमचं पण धन्यवाद सर, तुम्ही मला इथं बोलवलं, खूप खूप आभारी आहे तुमचं.
ओके ओके ओके, चला थांबूया.